नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही? बरेच असाल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता का मी आता आले आहे आमच्या प्लॉटवर. ते जे लोक इथं काम करतात ना, त्यांना चहा घेऊन आले होते मी. तर अर्ध्या रस्त्यात मला पप्पा भेटले, मग पप्पा चहा घेऊन गेले. तर तुम्ही इथं बघू शकता का पप्पा इथं त्यांना चहा देत आहे. तर चला जाऊया. आणि तुम्ही बघू शकता का जवळजवळ आमचं घराचं काम कुठपर्यंत आलेलं आहे, होत आलेलं आहे. जवळजवळ आमचं घराचं काम होत आलेलं आहे. पप्पा
काय ग,
काय करताय?
चाय पिऊ राहिलोय.
गरम गरम चाय.
हम्म हरवणी पाय ना, त्याला दोन वाजेपासून सांगितलं चहा आणायला, आता पाच वाजून गेले तेव्हा चहा आणलाय.
आरव काय करू राहिला?
खड्डे बुजवितोय,
हरव काय करू राहिलाय?
खड्डे बुजवितोय.
हा का बरं बुजू राहिला खड्डा?
त्याला कामाला ठेवलंय आता.
हा का?
हम्म
तू जात जाय मग रोज त्यांच्यासोबत हा आता.
पाचशे रुपये रोज.
हा का? भैया इसको लेके जाओ आपके साथ.
काम के लिए
हाँ
आरव
जाएगा आरो.
हा
आरव इथं वरती बस, एक मिनिट बस वरती बस, तुझं काम नाही ते.
एवढा बुजवला नाही उंपा.
चहा पे तू, चहा पे आणि तिथं बस गपचित.
हात धु ना.
उडे चालतं ना व्यवस्थित चाल बा का, काळी माती नाही चुका आहे बा का, त्या चुकावर जर पाय दिला ना आर पारच, लक्षात राहू दे.
हो का? हा. <laughs> पप्पा जवळजवळ आपल्या घराचं काम होत आलेलं आहे ना,
आता सुरुवात झाली,
पण आता ते पिलर उभे राहतील ना.
अजून पाया बाकी. आताशी जमीन लेवल झाली, जमीन लेवल झाली, याला म्हणतात लेंथ लेवल, जमीन लेवल. आता ही साईडने उकरलंय ना, ते पिंजरे तयार केले पाहिले का त्या तिकडच्या बाजूला.
हम्म. हा
हां ते आता साईडने सगळं कोण टाकायचे, म्हणजे विटाने बांधकाम करायचं इतकं, त्याच्यामध्ये मुरुम टाकायचा, त्याच्यानंतर वरचं काम चालू होईल आपलं.
हा हा का?
अर्पिता विटा पाय आले.
हम्म. विटा आले का?
हम्म
कधी आले विटा?
विटा काल आले. किती असले एवढे?
एवढ्या
सांगू का? तीन हजार
तीन हजार?
किती रुपयाला एक विटे माहिती का?
कितीला?
नऊ.
साडेआठ रुपयाला, साडेआठ रुपयाला एक वीट आहे.
साडेआठला आहे का?
नऊला आहे तशी, पण आपल्याला साडेआठला लावली.
अच्छा
म्हणजे आता तीन हजार विटाचे किती झाले माहिती का? नऊ त्रिक सत्तावीस, आपल्याकडून पंचवीस हजार घेतले.
अच्छा, एवढे पंचवीस हजार.
हम्म
आणि आता काम लयच भारी चालले आहे ना,
हम्म
सगळे खड्डे बुजून टाकले आता.
फक्त ये बाई, हे दोन खड्डे राहिले.
इसमें
हे दोन खड्डे बुजवायचे राहिले का?
हम्म हे आले नाही ना काल,
का बरं?
खड्डे बुजवायचे होते.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता का हे जे आहे ना हे लोखंड, हे बीम आहे आणि याच्यामध्ये हे जे पिंजरे दिसत ना, हे पिंजरे याच्यात टाकणार आहे आणि याच्यात सिमेंट भरणार आहे. तर तुम्हाला आता मी दाखवते का आमच्या घराचं काम कसं चाललेलं आहे. हे बघा, आता आधी तुम्ही बघितलं असेल का असे खड्डे केलेले होते, आता हे खड्डे बुजवले गेलेले आहे, कारण की आता ते काम झालेलं आहे, खाली सिमेंट टाकले. आणि आता तुम्ही बघू शकता का हे बघा सगळीकडून सिमेंट टाकलेलं आहे. आणि आता हे याची जेवढी हाईट दिसते ना तुम्हाला, एवढ्या याच्यात सिमेंट टाकून हे एवढं उभं राहणार आहे. ते पिंजरे लावून मग तेवढं उभं करणार आहे. इथून मला जपून झालं का नाही बाई, इथे किती खिळे आहे. आणि आरव बघा काय करतोय. आरव अय बाहेर निघ ना, पडला पडला ना, बाहेर निघ.
आ थांब.
कपडे किती खराब केले तू, कपडे किती खराब केले.
हा गोळणारच ग. काय आता आपल्या घराचं काम चालू आहे, घराला कामाला बिल जायचं.
हा का?
काय
हे बीम पूर्ण भरणे जातील का उद्या?
उद्या त्या रिंगा दिसत्या का या?
हा,
त्या सगळ्या बाजूने अशा आडव्या टाकायच्या.
आडव्या टाकायच्या आहे का?
हा, म्हणजे पूर्ण अशी लाईन आहे ना आपली, टाकून घ्यायची आणि त्याच्यावर मग विटाचं बांधकाम येईल पूर्ण एवढं चार फूट.
हा हं.
आलं लक्षात?
कळालं.
चार फूट पूर्ण झालं का बांधकाम?
हां,
त्याच्यामध्ये मग दहा टँकर मुरमाचे येतील.
मुरमाचे दहा टँकर
हां, टँकर नाही, ट्रक.
ट्रक
हां, हायवा, दहा हायवा मुरमाच्या येतील, त्याच्यामध्ये टाकायच्या.
कधी येणार मग ते?
आता चार पाच दिवसांनी येतील त्या.
आणि उद्यापर्यंत होईल का हे सगळे बीम भरून होतील का उद्यापर्यंत?
हां, उद्या होऊन जाईल, चौकोनी होऊन जाईल उद्या.
हं. चांगलं होईल ना मग उद्या झालं तर.
हम्म, पाणी तीन वाजता आलं होतं, आता वाजले पाच.
हां
दोन तास पाणी होतं, दोन तासात पूर्ण पाणी पाणी केलंय पूर्ण.
हां,
आज पूर्ण बीम सिमेंटला आहे ना, पूर्ण पाणी भेटलं फुल.
हो का?
त्याच्यामुळे आपलं काम एकदम पक्कं झालं असं.
आणि पप्पा मग आता ते बीम उभं राहिल्यावर ते विटांचं काम चालू होईल का?
हम्म. हा, विटायचं काम होईल इथपर्यंत, चार फुटापर्यंत.
हो का? आणि आपला दरवाजा किती फूट राहील खालचा?
आपला दरवाजा आहे ना साडेसात फुटाचा राहील.
साडेसात फुटाचा का?
हम्म.
आणि हे जे रो हाऊस आहे याच्यापेक्षा उंच होईल का आपलं घर?
हा, याच्या हे दोनच मजली, आपलं तीन मजली.
तीन मजली? अरे वा, खरंच?
हा हा, हे एवढं होईल. आपली बिल्डिंग दिसते का? एवढी होईल बिल्डिंग.
एवढं?
हा,
मग माझं बेडरूम सेपरेट ठेवायचं. हां,
तुझा वेगळा, आरवचा वेगळा, सगळ्यांचा रूम वेगळा,
आणि माझा स्टडी रूम पण बनवायचा.
अगं तिथे
कॅम्प्युटरचा गेमिंग पीसी वेगळा.
हां
हा गेमिंग पीस माझा आहे तिथे, तुझा नाही.
आता आरवला घरी घेऊन जाय, त्याचे कपडे बदल, त्याला चांगले आंघोळ करायला लाव.
हां हां, बघ ना त्याचे कपडे किती खराब झाले.
हा, पाय ना कसा झालाय तो. मम्मीने जर पाहिलं ना तुला लय हाणेल बघ.
आणि हे नवीन टी शर्ट आहे ना रे, आता तुला लय हाणणार आहे मम्मी.
नाही तर
पाय नवीन टी शर्ट आहे.
घरी जाय, घरी जाय, आंघोळ करून घे.
बर का, आंघोळ करायची घरी गेल्याला.
घे सायकल घे तुझी, इकडूनच जाय असं जाय तू पहिलं घरी, कपडे काढ आणि आंघोळ कर.
नाही, तिकडं सोयाबीन टाकली आरव, तिकडून नको जाऊ.
नाही आहे रस्ता तिथून जाय.
हाय का?
अर्पिता मी ना नॅनोमध्ये येतो, अजून मला थोडंसं साहित्य घ्यायचं आहे, इथं कॅन आहे, त्या बादल्या वगैरे आहे ना त्या गाडीत टाकायच्या आहे, मला वेळ लागल.
हं. हां हां
तू जाय आरो बरोबर घरी.
बरं मग मी चालले हा घरी.
हां हां जाय.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता का जवळपास आमच्या घराचं काम इतकं झालेलं आहे आणि उद्या याच्यामध्ये ना शिमेंट टाकणार आहे. हे जे बिल्ड दिसेल ना तुम्हाला याच्यामध्ये उद्या शिमेंट टाकणार आहे, जसं की पप्पांनी सांगितलं तसं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.